स्त्रियांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा आदर्श समोर ठेवून वाटचाल करावी, ज्या मातीत जन्माला आलो त्याचं ऋण फेडून कुटुंबाची उन्नती करावी, असं प्रतिपादन शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी केलं. शाहूवाडी तालुक्यातील मलकापुरातील शिवतीर्थावर सावित्रीमाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय दलित महासंघाच्या वतीनं मलकापूर इथल्या शिवतीर्थावर सावित्रीबाई फुले जयंती साजरी झाली. शिवछत्रपतींच्या पुतळ्याला महासंघाचे अध्यक्ष श्रीकांत कांबळे आणि माता सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेला शाहूवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक प्रकाश कांबळे यांनी पंचशिला आणि बुद्धवंदना पठण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या त्यागामुळे स्त्रियांची राजकीय, सामाजिक, प्रशासकीय, सांस्कृतिक आणि शैक्षणिक, आर्थिक क्षेत्रातील प्रगती झाल्याचं मत श्रीकांत कांबळे यांनी व्यक्त केलं. केम्ब्रिज विद्यापीठात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावे शिष्यवृत्ती सुरू केल्याबद्दल महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अनिरुद्ध कांबळे यांनी केम्ब्रिज विद्यापीठाचे आभार मानले. कार्यक्रमाला गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, कक्ष अधिकारी संजय अवघडे, बांधकाम विभागाचे शाखा अभियंता डी एस कांबळे, आकाश कांबळे, दयानंद कांबळे, सिद्धार्थ बनसोडे, नानासो लोखंडे, मधुकर कांबळे, विजय सावंत, विजय लोखंडे, संदीप कांबळे, प्रवीण कांबळे, संतोष कट्टे, आनंद कांबळे, आकाश गायकवाड, संजय बनसोडे, एस कांबळे, उषा गायकवाड, सोनाली आकाश गायकवाड यांच्यासह दलित महासंघाचे कार्यकर्ते उपस्थित होते.